शेतकऱ्यांच्या शेतात लावण्यात आलेल्या सी आर आय कंपनीच्या कृषी सोलर पंपाच्या तक्रारीच्या संदर्भात उपस्थित तारांकित प्रश्नावर अध्यक्ष महाराज मी अर्धा तास चर्चेला इथं उभा झालो आहे. खरं तर माननीय आमच्या मेघनाताई या उत्तर देणार आहे, आमच्या भगिनी आहे. खरं तर मराठवाड्याशी माझं नातं आहे, मराठवाडा माझी सासूरवाडी आहे. आणि पहिलाच मुद्दा सांगतोय की जो जावयाला नाही म्हणतो अडचण येऊ शकते, त्यामुळे जावयाला नाही म्हणायचं नाही. अध्यक्ष महाराज, अडचण काय आहे, आपण एक धोरण करतो. खरं तर कोणतंही धोरण म्हणजे जनतेचं, शेतकऱ्यांचं, मतदारांचं मरण होता कामा नये. धोरण कशासाठी असतं अध्यक्ष महाराज, की त्या धोरणातून आपल्याला त्या व्यक्तीला विकासाचा केंद्रबिंदू मानून त्याचा विकास व्हावा. आपण महाराष्ट्रभर सोलार पंप लावायचा निर्णय केला, चांगला निर्णय आहे, मी स्वागत करतो. पण अध्यक्ष महाराज, एका राजाने असाच एक निर्णय केला की सहा महिन्याचा असेल तरी चपाती खायची आणि पंधरा वर्षाचा असेल तरी चपाती खायची. तो सहा वर्षा सहा महिन्याचा मुलगा तर चपाती खाऊन त्याला दूध लागतं, कारण वयोमानानुसार जसं पोषण मूल्य, पोषण आहाराचा पदार्थ बदलतो तसं महाराष्ट्रात सुद्धा जिल्हानिहाय तिथं असणारी परिस्थिती, भौगोलिक परिस्थिती, तिथं येणारा पाऊस, तिथं येणाऱ्या इतर गोष्टींवर हे धोरण खरं तर ठरायला हवं. अध्यक्ष महाराज, आपण आम्हाला सोलार लावायला सांगितलं. आता आमच्याकडे साधारणतः एकोणीसशे एकवीस लाभार्थ्यांनी सौर कृषी पंप आस्थापित केले आणि तुमच्याकडे पाचशे तीन लाभार्थ्यांचे सौर पंपाचे अर्ज आजही प्रलंबित आहे. खरं तर सांगितलं काय अध्यक्ष महाराज, ज्या कोणत्या कंपन्यांना सोलर लावण्याचा नियम केला त्याच्यातली मला वाटतं की जी एकदमच डाऊन थर्ड क्लास कंपनी होती ती आम्हाला दिली. आमच्या नशिबात असंच असतं. आणि त्या कंपनीने काय केलं अध्यक्ष महाराज, आणि हे माझं शेतकऱ्यांची तक्रार नाही अध्यक्ष महाराज, मी मंत्री महोदयांना तुमच्याच विभागाचं हे पत्र आहे. काय म्हणतो तुमचा विभाग की बऱ्याच तक्रारी सी आर आय कंपनी यांच्याकडून यांच्या विरुद्ध आल्या, त्यांच्याकडून कोणताही प्रतिसाद मिळत नाही. वरिष्ठ कार्यालयाकडे त्यांची तक्रार दिलेली आहे. आता कोण वरिष्ठ कार्यालय आहे तुमचं मला माहित नाही, पण वरिष्ठ कार्यालयात सुद्धा तक्रार गेल्यानंतर ते मात्र नावानी वरिष्ठ आहे, काम कनिष्ठ आहे.
अध्यक्ष महाराज, त्यांनी या तक्रारीची दखल अठ्ठावीस जानेवारीच्या अगोदर दिलेल्या तक्रारीची दखल घेत नाही, या कंपनींना बेदखल करत नाही, या कंपन्यांवर कोणती कारवाई करत नाही आणि शेतकऱ्यांच्या सोलार पंप जे तुम्ही दिले, उत्साहाने दिले, अभिमानाने दिले, एवढा छाती फाटेपर्यंत तुमचं तुम्हाला म्हणजे विद्युत वितरण कंपनीला गर्व होता की आम्ही काहीतरी क्रांतिकारी पाऊल करतोय. अध्यक्ष महाराज, तो शेतकरी गेला ना, त्याला पाणी द्यायचं होतं पिकाला, तो गरीब माणूस शेती मजबूतीचा व्यवसाय करायचा तर तुम्ही मजबुरीचा करत आहात का? आणि मग आमचा दुसरा हक्क मंत्री महोदय सांगतो. दुसरा हक्क काय अध्यक्ष महाराज, की आमच्याकडे हे गरीब आहे ना, एक पीक घेणारे शेतकरी मॅक्झिमम आहे, धानाचं पाणी लागतं आणि नाल्या नद्यांवरून हे पाणी घेतो. तुम्ही काय म्हणताय, नाही नाही तुम्हाला सोलार पंपच घेतला पाहिजे, तो नादुरुस्त जागा तर मरा, पण घ्यायचा सोलार पंपच. अरे तुम्ही एकदा तांत्रिक दृष्टिकोनातून तिथं सोलार पंप बसतो की नाही बघितलं पाहिजे ना. परिणाम काय झाला? आत्ता हे तुमच्याच विभागाची टिप्पणी आहे, कदाचित तुमच्याकडे आली असेल, तुमच्या विभागाला याची जाणीव आहे की काही पंप पुरामुळे नादुरुस्त नादुरुस्त झालेले आहे आणि पंपांना दुरुस्तीसाठी बराच कालावधी लागतो. कारण काय, तर कंपनीचा विमा प्रतिनिधी आवश्यक कागदपत्र मिळाल्यानंतर पडताळणीसाठी, आता हे लिहिलं नाही, हे गुप्त वाक्य आहे, चंद्रावरून प्रवास करून येतो, मग तितके दिवस लागतात आणि मग तो शेतकरी त्याच्या पिकाला पाणी देऊ शकत नाही आणि मग तुम्ही त्याला पीक विमाही देत नाही. म्हणजे दुहेरी मार, त्याचंच अन्न खायचं आणि त्याला दुहेरी मार द्यायचा अध्यक्ष महाराज. आणि आत्ता सदर पंप यामुळे नादुरुस्त आहे. तर माझी पहिली मागणी आहे की तुम्ही जिथं योग्य आहे तिथं सोलर पंप दिलेच पाहिजे. हे जबरदस्तीनी द्यायला काय मंत्रिमंडळाची खाती आहे की इच्छेच्या विरुद्ध खाती द्या? जबरदस्तीने का देताय तुम्ही? त्याला जर एजी पंप पाहिजे. मग तिसरा मुद्दा जो अजून गमती म्हणजे गमतीशीर आहे, आमचा हक्क काय हेही सांगतो. खरं तर विदर्भ मराठवाड्याची लोक साधी आहे, खूप साधी आहे. कारण मी जावई असल्यामुळे मला मराठवाड्याचा तर फार चांगला अनुभव आहे, साधी असतात. अध्यक्ष महाराज, हे कधी केलं सोलार पंपाचं गणित? जेव्हा इतरांची, म्हणजे मामा याचा अन्वयार्थ अन्यथा घेऊ नका, मी तुम्हाला छोटं एक उदाहरण देतो. मी तर खूप विश्लेषण केलं, एक छोटं उदाहरण देतो. किती अनुशेष हा विदर्भाचा आहे. आमचे नाईक साहेब, तुम्ही लक्षात घ्या, आपल्यावर खूप अन्याय होतो, आपल्याला पताच लागत नाही, आपल्याला आहे ना शुगर कोटेड टॅबलेट दिल्या जाते. अध्यक्ष महाराज, आता मी साधारणतः गणित देतो आणि हा कागद नंतर तुम्ही पाहिजे असेल तर देतो. आर्थिक पाहणी अहवाल सात पॉईंट तेरा पॉईंट एक, पान नंबर एकशे दोन. आपण काय म्हणतो काय, राज्यात माहे मार्च दोन हजार चोवीस पर्यंत एकूण अठ्ठेचाळीस पॉईंट एकोणसत्तर लाख कृषी पंपाचे विद्युतीकरण करण्यात आले आहे. ठीक आहे, तुम्ही नाही केले, तुम्ही येईपर्यंत चोवीस पर्यंत ते मार्च चोवीस पर्यंत झालं, मान्य. तुम्ही आम्हाला एजी पंपाचे भरलेली डिमांड वापस पाठवली. म्हणजे जेवायला बोलवल्यानंतर त्याला ताटावरून उठवल्यावर जेवढं पाप लागतं की नाही, हे तसं आहे. तुम्ही डिमांड घेतली, डिमांड घेतली एकोणीस मध्ये, वीस मध्ये, एकवीस मध्ये, बावीस मध्ये, शेतकऱ्यांनी पैसे भरले आणि तुमचा काय पराक्रम आहे त्याची चेक वापस करतात. त्या का सांगताय की एजी पंप आम्ही देणार नाही. मी तेही आकडे वाचतो माननीय मंत्री महोदय. आता मला सांगा, ठीक आहे, अठ्ठेचाळीस पॉईंट एकोणसत्तर लाख कृषी पंपाचे विद्युतीकरण करण्यात आले. सन दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये नोव्हेंबर अखेरपर्यंत एक लक्ष वीस हजार आठशे सात कृषी पंपाचे विद्युतीकरण केले. कोणाचे केले? का नाही केले विदर्भाचे? का नाही केले मराठवाड्याचे? म्हणजे कॉन्ट्रॅक्टरांना सांगायचं विदर्भ मराठवाड्याची कामं करू नका, पहिल्यांदा आपला पूर्ण टार्गेट पूर्ण करून घ्यायचा आणि मग सांगायचं नाही नाही आता आम्ही कुणालाच देणार नाही, आम्ही शपथ घेतली आहे की आता आम्ही कुणालाही एजी पंप देणार नाही, घ्यायचं असेल तर सोलारच घ्यावं लागेल, आपकी इच्छा रहो या ना रहो. अध्यक्ष महाराज, अरे आमच्या चंद्रपूरमध्ये पॉवर स्टेशन आहे, चंद्रपूर थर्मल पॉवर स्टेशन, आम्ही राख बुकतोय रोज पंधरा हजार टन एक त्या सीटीपीएस ची राख आहे, आणि काय तर नाही आम्ही विजेचा पंप देणार नाही. धारीवाल, आम्ही प्रदूषण सहन करायचं. अध्यक्ष महाराज, वर्धा पॉवर, जीएमआर, अरे वीज आम्ही निर्माण करायची. जो पोरगा अन्न देणाऱ्या आईला उपाशी ठेवतो ना, तर तिकडे चित्रगुप्ताच्या रेकॉर्डमध्ये त्याचा खूप वाईट रिमार्क होते. इथं एखाद्याचा वाईट रिमार्क झाला तर चालतो, तिकडे वाईट रिमार्क होता कामा नये. आम्ही प्रदूषण सहन करायचं, राख बुकायची, आणि किती एजी पंप मागितलं आम्ही, तुम्ही चेक वापस करता. मानव विकास निर्देशांकामध्ये आमचा जिल्हा पॉईंट सातशे अठरा आहे. आता फक्त एक तुम्ही कसा अन्याय करता ते सांगतो. माझ्या जिल्ह्यात शेतकऱ्यांची संख्या अध्यक्ष महाराज तीन लक्ष एकसष्ट हजार सातशे नव्याण्णव आहे. यापैकी दोन लक्ष साठ हजार चारशे बासष्ट हे अल्पभूधारक आहे, सतराशे ब्याण्णव गाव आहे. आम्हाला कृषी पंप किती आहे? लोकसंख्या तीन लक्ष एकसष्ट हजार सातशे नव्याण्णव, कृषी पंप आहे पासष्ट हजार तीनशे सोळा. ठीक आहे, मी समजू शकतो. आता मी तुम्हाला दुसरा आकडा देतो, अन्यथा घेऊ नका हो भाऊ. दुसरा आकडा देतो. सोलापूर जिल्ह्यात किती शेतकरी आहे? सात लक्ष चौऱ्याहत्तर हजार सहाशे एक्क्याण्णव. आणि पंप किती दिले आहे? चार लक्ष सातशे बारा.
म्हणजे आम्हाला पंप द्यायचे असेल तर तुमचं धोरण आमच्यासाठी मरण, हे काय आहे? एजी पंप देताना आता मी पुढचे आकडे देतो. अध्यक्ष महाराज, या संदर्भामध्ये आमचे किती अर्ज होते, म्हणून मी तुम्हाला म्हणतो की जावयाला नाराज करू नका, आमचे एजी पंप पूर्ण द्या, ते अधिकाऱ्यांच्या नादाला लागू नका. आपल्याला अधिकाऱ्यांच्या नादाला मीही कधी लागलो नाही आणि तुम्हीही लागू नका. ते त्यांचं एक साचेबंद उत्तर आहे, त्यांचं एक जीवनशैली आहे. आपण शेतकऱ्यांच्या मधात राहतो. किती अर्ज होते चंद्रपूर सर्कलचे? फक्त चौदाशे सत्तेचाळीस अर्ज हे एजी पंपासाठी होते. तुमचा रेकॉर्ड म्हणतो नाही, आम्ही टोटल चेक इश्यूड वापस चौदाशे सत्तेचाळीस, तेवढी एजी पंप द्यायला ज्या जिल्ह्यांनी तुम्हाला ऊर्जा दिली, थर्मल पॉवर स्टेशन दिले, त्याला तुम्ही एजी पंप देऊ शकत नाही. चौदाशे सत्तेचाळीस. मी हिशोब करत बसलो का रात्री, तुमच्यामुळे कारण नसताना जागरण झालं. अध्यक्ष महाराज, एकूण तुमचे जेवढे पंप आहे ना त्याचा मी रेशो काढला. विदर्भामध्ये छप्पनच्या करारानुसार आम्हाला तेवीस टक्के पंप आमच्या वाट्याला यायला हवे. आमच्या वाट्याला किती यायला पाहिजे? दहा लक्ष त्र्याण्णव हजार सातशे तेरा एजी पंप आमच्या वाट्याला यायला पाहिजे. जर तुम्ही दांडेकर समितीचा अहवाल स्वीकारत असाल, तुम्ही विजय केळकर समितीचा अहवाल स्वीकारत असाल तर दहा लक्ष त्र्याण्णव हजार सातशे तेरा, आत्ता किती आहे? नऊ लक्ष एकोणसत्तर हजार सहाशे बत्तीस. म्हणजे आमचा हक्क किती आहे विदर्भाचा? विदर्भाचा हक्क अजून एक लक्ष चोवीस हजार एकवीस एजी पंपाच्या अनुशेषाचा आमचा हक्क आहे. एक लक्ष. तुम्हाला मदत पाहिजे तर मराठवाड्याची मी काढून देऊ, पण अन्याय करायचा नाही, अन्याय सहन करायचा नाही. त्याच्यासाठी मंत्रिपद गेलं तरी चालते, पण अन्याय सहन नाही करायचा. आता एक लाख चोवीस हजार एकवीस हा जर अनुशेष आमचा आहे आणि द्यायचे किती आहे, द्यायचे किती आहे, तर विदर्भाचे एकूण नागपूर विभागामध्ये जेवढे कनेक्शन आहे एजी पंपाचे पेंडिंग ते सतरा हजार तीनशे एकसष्ट आहे. आणि समजा मी अकोला अमरावती विभागाचे एकत्र केले तर ते नऊ हजार दोनशे अठ्ठेचाळीस, म्हणजे एकूण तुम्हाला सव्वीस हजार सहाशे नऊ एजी कनेक्शन फक्त द्यायचे आहे. अनुशेष किती आहे? एक लाख चोवीस हजार एकवीस. तर कमीत कमी तुम्ही नवीन निमंत्रण देऊ नका, पण ज्यांना तुम्ही निमंत्रण दिलं आणि ज्यांचे तुम्ही पैसे भरून घेतले, त्यांच्या कष्टाचे पैसे आहे, घामाचे पैसे आहे, बिना व्याजाने तुम्ही भरून घेतले, हे विदर्भाचे सव्वीस हजार सहाशे नऊ पुन्हा द्यायचे की नाही हे मी समजू शकतो, दिले पाहिजे. खरं तर एक लक्ष चोवीस हजार एकवीस एजी पंपाचा अनुशेष आहे तोपर्यंत पंप दिले पाहिजे.
पण खूप तुम्हाला देण्याची इच्छा नसेल, खूपच खूप त्रास होतो आहे, इतकी अडचण आली आहे की आता हे दिल्यानंतर प्रकाशगड विकावं लागेल, तर मी समजू शकतो. पण नाही तर कमीत कमी अनुशेष भरता आला नाही तर शेतकरी ज्यांनी पाच पाच वर्ष वाट पाहिली चातकासारखी की तुम्ही एजी पंप द्याल, एका सकाळी कोणाच्या डोक्यात सुपीक डोक्यामध्ये नापीक कल्पना येते, एका झटक्यात फाईलवर सही करतात यांचे चेक वापस करा म्हणून, आणि तुम्ही आमच्या सर्वांचे चेक वापस करून टाकले. म्हणजे एकीकडे सोलार पंप जबरदस्तीने द्यायचे, सोलार पंप दुरुस्तीला चार चार महिने लावायचे, त्या शेतकऱ्यांना अडचणीत आणायचं, शेतकऱ्यांना संकटात आणायचं. हा कोणता अघोरी आनंद आहे? हा कोणता असुरी आनंद आहे? अध्यक्ष महाराज, मी माझ्या जिल्ह्याचा पालकमंत्री असेपर्यंत अतिशय संवेदनशीलने भांडायचो आणि कनेक्शन द्यायला लावायचो. मी सांगायचो पैसे नसेल डीपीडीसीतून घ्या, तुमच्याकडे पैसे देत नसतील तर तुम्ही खनिजमधून घ्या, पण शेतकऱ्याच्या शेताला पाणी न देणं म्हणजे देवानी शरीर बनवून पाठवलं पण आत्मा न पाठवला तर जसं त्या शरीराची अवस्था होते तशी त्या शेतीची अवस्था होते. आणि कमीत कमी माझा आपल्याला आग्रह आहे, सोलार पंपाच्या दुरुस्तीच्या संदर्भात तुम्ही उत्तर द्या, मला माहिती आहे, कारण ते ब्रीफिंग तुम्हाला झालं आहे की आता असं आहे ती कंपनी बदलवू वगैरे. पण मी प्रश्न विचारताना फक्त मलमपट्टी नाही विचारते, मी याच्यावरचा स्थायी उपाय सांगतो आहे की तुम्ही आत्ता आमचे जेवढे कनेक्शन हे तुमच्याकडे पेंडिंग आहे चौदाशे सत्तेचाळीस, तुम्ही लिहिलाय चेक इश्यू शंभर टक्के, म्हणजे तुम्ही आमच्या विदर्भाचे तर साधारणतः किती केले, नव्याण्णव टक्के चेक इश्यू करून टाकले. एवढी काय घाई होती हो? म्हणजे शेतकऱ्याचा चुकारा देताना चेक इश्यू नाही होत, रोजगार हमी योजनेची मजुरी देताना चेक लवकर इश्यू होत नाही, पण याचे मात्र चेक एवढ्या वेगाने की यांना तर जसं अमेरिकेने त्यांच्या राष्ट्रप्रमुखाचा नोबेल पुरस्कारासाठी नाव पाठवलं तसं या अधिकाऱ्याचं पाठवा ना नोबेल पुरस्कारासाठी. एवढ्या वेगाने काम करणारा तर जगात सापड सापडणार नाही शोधून. हे तर दुर्मिळ प्रजातीचे लोक आहे. जेव्हा शेतकऱ्यांचं नुकसान करायचं असेल तेव्हा किती वेगाने चेक पाठवले. म्हणजे आत्ता महाराष्ट्रामध्ये सत्तेचाळीस हजार एकशे सत्त्याण्णव पंप एजी पंपाचे अर्ज महाराष्ट्राचे सांगतोय, हे पेंडिंग आहे. चेक पंचेचाळीस हजार एकशे चौदा पाठवून दिले, शहाण्णव टक्के वाढवले. काय रेशो आहे हो, काय रेशो आहे. मला जर नोबेल पुरस्कार वाल्यांनी विचारलं की तुम्ही नाव सुचवा तर मी नक्की या अधिकाऱ्याचं नाव सुचवेन. किती वेगाने काम करताय, एवढ्या वेगाने काम करू नका हो. नजर हटी दुर्घटना घटी, एवढ्या वेगाने करू नका. आता फक्त तुम्ही एक काम वेगाने करा की आमच्या चंद्रपूरचे जेवढे एजी कनेक्शन आहे तेवढे देण्यासाठी आश्वासन द्या, आणि नंतर बाकी मग आम्ही पाहतो. तुम्हाला काय अडचणी चिंता करू नका, तुम्ही आमच्या भगिनी आहात.
आणि म्हणून तुम्हाला निश्चितपणे, आणि तुम्ही हे काम केलंच पाहिजे, कारण तुमच्या आडनावातच कर आहे, तर तुम्हाला करावंच लागेल. तुम्ही नाही म्हणू नका आणि अधिकाऱ्यांची साचेबंद उत्तर देऊ नका. मी तर अधिकाऱ्यांची उत्तरं बाजूला ठेवायचो, आपल्याला आपल्या मनाने उत्तर द्यायचं आहे. एजी पंप देण्याचा निर्णय करा आणि जो सोलार पंप हा नादुरुस्त जाग्यावर अठ्ठेचाळीस तासात तरी दुरुस्त करा, आठ दिवसात तरी दुरुस्त करा, तर नियमात ती सुधारणा करा, एवढीच विनंती. आणि मला विश्वास आहे तुम्ही कार्यक्षम मंत्री आहात, तुम्ही पुढे जायचा, निश्चितपणे जायचं आहे. आमची मराठवाड्याची सासूरवाडीचे लोक पुढे जावे ही आमची इच्छा असते. तुम्ही त्यामध्ये स्वतःच उत्तर आडवं येईल, स्पीड ब्रेकर बनेल असं उत्तर देऊ नका. धन्यवाद.